हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या बुधवार 28 जानेवारीच्या एपिसोडमध्ये एक खूप मोठा ट्विस्ट आला आहे. आजीने म्हणजेच kabir kirloskarची आजी राजलक्ष्मी किर्लोस्करने सरकारच्या कंपनीमध्ये कामत एम्पायरमध्ये 10% शेअर्स विकत घेतले आहेत आणि कोणत्याही कंपनीचे इतक्या मोठ्या एम्पायरचे 10% शेअर्स विकत घेणं म्हणजे तुम्ही त्या कंपनीचे मालकच बनतात. आणि आता हाच आजी आणि कान्हाचा प्लॅन आहे की हळूहळू या कंपनीचे 50% जास्त शेअर्स विकत घ्यायचे आणि मग kabir kirloskar म्हणजेच आपला कान्हा हा सरकारच्या कंपनीचा खरा मालक बनणार. आणि तो दिवस दूर नाहीये जेव्हा सरकार ही स्वतःच्याच कंपनीतून बाहेर होणार आणि कान्हा हा तिच्यासमोर चक्क कामत एम्पायरचा नवा मालक बनून तिच्या समोर येणार आहे. मग हा ट्विस्ट आला तरी कसा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच सरकार तिच्या रूममध्ये बसलेली असते. परशुराम तेथे येतो आणि सरकारला बातमी सांगतो की सखीने संपूर्ण चाळकऱ्यांची मेडिक्लेम पॉलिसी तयार करून घेण्याचा निर्णय घेतलाय. हे ऐकून सरकारला खूप आनंद होतो आणि सरकार एखाद्या राक्षसासारखी हसू लागते. परशुराम सुद्धा खुश होतो की सरकारला माझी बातमी आवडली आहे. सरकार परशुला म्हणते, वा परशु, काय बातमी आणली आहे आणि तुला ही बातमी आणल्याबद्दल बक्षीस तर मिळायला हवं. चल, तुझी शिक्षा मी थोडी कमी करते. मी तुला शिक्षा दिली ना की जमिनीवर बसून जेवण करायचं, तर आजपासून तू फक्त रविवारच्या दिवशीच जमिनीवर बसून जेवण नाही करायचं, बाकीच्या दिवशी करत राहायचं, एक दिवसाची सूट तुला. हे ऐकून परशुरामला खूप आनंद होतो, त्याला आश्चर्य वाटतं. सरकार त्याला विचारते, तुला आश्चर्य वाटते का? अरे पण तू माझं खूप मोठं काम केलंय, या बातमीचा मला खूप फायदा होणार आहे, ही बातमी माझ्याच पथ्यावर पडणार आहे, चल निघ इथून. परशुराम तेथून निघून जातो. सरकार विचार करते, सखी कधी कधी अति चांगुलपणा आहे ना घातक असतो आणि तुझा हा अति चांगुलपणाच तुला त्या चाळीतून हकलून लावणार आहे, तुला तुझा चॅलेंज पूर्ण करता येणार नाही. तुला काय वाटतं, तू चाळीतील सगळ्या लोकांची मेडिक्लेम पॉलिसी काढतील आणि सगळे लोक खूप खुश होतील? नाही, ज्या दिवशी तू सगळ्यांची मेडिक्लेम पॉलिसी काढशील ना त्याच दिवशी मी असं काहीतरी करणार आहे की चाळीतील लोक ज्यांच्यासाठी तू एवढं काही करतीये तेच तुला धक्के मारून त्या चाळीतून हकलून देतील आणि तू तुझं चॅलेंज हरणार आणि मग तू नाक रगडत माझ्या समोर येशील, माझी माफी मागशील आणि चॅलेंज हरलेली असशील. असा विचार करून सरकार खूप खुश होते. आणि त्याच वेळेस सरकारला चक्क त्या भांडेवालीचा कॉल येतो, ज्या भांडेवालीने चाळीमध्ये येऊन सगळ्या लोकांना कपड्यांच्या बदल्यात भांडी दिलेली असतात आणि ती भांडीवाली नसते तर ती सरकारचीच माणूस असते. ती सरकारला फोन करून सांगते, सरकार मी खूप प्रयत्न केला चाळीतील लोकांच्या मनात त्या सखीविषयी संशय भरण्याची की सखीच्या मनात वेगळं आहे आणि ती वेगळं बोलतीये, तिचा काहीतरी वेगळा हेतू या चाळीत येण्याचा, परंतु त्या चाळीतील लोकांना सखीवर खूप विश्वास आहे, त्यांनी माझ्यावर विश्वासच नाही ठेवला.
तर सखी म्हणते, विश्वासाचं कसं असतं ना, विश्वास हा एखाद्या रेतीसारखा असतो, कधी हातातून निघून जाईल कळणार सुद्धा नाही. तू नको काळजी करू, तुझा प्लॅन जरी फ्लॉप झाला असला ना, पण चाळीतील लोकांच्या मनात एक शंका तर नक्कीच निर्माण झाली असेल आणि आता मी त्या शंकेला आणखीन हवा देणार आणि मग चाळीतील लोकांना सुद्धा वाटेल या सखीचा खरा चेहरा वेगळा आहे आणि तिचा उद्दिष्ट वेगळं आहे. पहा मी आता उद्या काय करते ते. सरकार फोन कट करते आणि आपला पुढचा प्लॅन बनवते. म्हणजे सरकारने आता असा प्लॅन बनवलाय की या मेडिक्लेम पॉलिसीच्या मदतीने ती चक्क संपूर्ण चाळकऱ्यांसमोर सखी खोटारडी आहे, सखीचा उद्देश या चाळीत येण्याचा वेगळा आहे असं सिद्ध करणार. म्हणजे जी चाळीतली माणसं आजपर्यंत सखीचे गोडवे गात होते, सखी खूप चांगली आहे असं म्हणत होते, ती चाळीतली माणसं सखीच्या विरोधात जाणार आणि तिला चाळीतून हकलून लावणार. मग सरकारचा नेमका प्लॅन आहे तरी काय हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवट कळेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि इकडे कान्हा म्हणजेच आपला कबीर हा कबीरच्या रूपामध्ये आपल्या घरी असतो आणि आईबाबांच्या फोटोकडे पाहत असतो. आईबाबांचा फोटो पाहून तो खूप इमोशनल होतो. तेवढ्यात कबीरची आजी राजलक्ष्मी देवीची आरती करून तेथे येते आणि कबीरला आरती घ्यायला सांगते. कबीर आरती घेतो तेव्हा आजी त्याला विचारते, कबीर कसला विचार करतोय? कबीर सांगतो, काही नाही आजी. तर आजी त्याला म्हणते, उद्या खूप महत्त्वाचा दिवस आहे. कबीर विचारतो, काय आहे उद्या? तर आजी सांगते, विसरलास का, उद्या सरकार आणि सखीच्या चॅलेंजचा शेवटचा दिवस आहे. तर कबीर म्हणतो, पण सरकार हे चॅलेंज हरणारे, सरकार हे चॅलेंज कधीच नाही जिंकू शकत. कान्हा बाबांच्या फोटोजवळ जातो, त्यांच्या फोटोवरून हात फिरवतो आणि म्हणतो की सरकारच्या अंताला आता सुरुवात झाली आहे आणि मी लवकरच सरकारला बर्बाद करणार आहे. आजी कान्हाजवळ येते आणि म्हणते, तुझा कॉन्फिडन्स ठीक आहे, परंतु हा ओव्हर कॉन्फिडन्स होतोय. तुला असं का वाटतंय की सरकार हे चॅलेंज हरणारच आहे? ती सरकार आहे सरकार, मागील 29 दिवस तिने काहीच केलं नाहीये, ती शांत बसू नये. याचा अर्थ चॅलेंजच्या शेवटच्या दिवशीसुद्धा ती शांत बसेल, काहीच करणार नाही असं होणार नाही. हे चॅलेंज जिंकण्यासाठी नक्कीच ती काहीतरी मोठा प्लॅन बनवत असेल आणि ती हा प्लॅन बनवणार, त्यामुळे तू गाफील राहू नकोस. कान्हा आजीला म्हणतो, हो ती शक्यता तर आहेच, परंतु जेव्हा मी दाभाडे मावशीचे 10 लाख रुपये भरले होते तेव्हासुद्धा सरकारला आणि सखीला संशय आला होता, परंतु मी ते सगळं मॅनेज केलंय, त्यामुळे आता तो 10 लाख रुपयांचा विषयसुद्धा मागे पडलाय आणि त्याबद्दल कुणी काही शोधाशोध करत नसेल. पण कान्हाचा कबीरचा हा अंदाज चुकीचा असतो, कारण सरकार या 10 लाख रुपयांचा विचारच करत असते आणि ती म्हणते की मला शोधून काढायचंय ते 10 लाख रुपये कुणी भरलेत.
त्या किर्लोस्कर कन्स्ट्रक्शनचा मालक नेमका आहे तरी कोण हे मला शोधून काढावंच लागेल. आणि हे शोधून काढण्यासाठी तिने चक्क दाभाडे मावशींवर गोळी चालवलेल्या शार्प शूटरला बोलवलेलं असतं आणि त्याच्या हातामध्ये किर्लोस्कर कन्स्ट्रक्शनचं पॅम्पलेट असतं. सरकार त्याला सांगते, आता तुझं हेच काम आहे, तेथे जायचं आणि या किर्लोस्कर कन्स्ट्रक्शनचा मालक कोण आहे हे शोधून काढायचं. तर हा शार्प शूटर खूप कॉन्फिडन्समध्ये असतो आणि म्हणतो, सरकार एवढं सोपं काम, हा तर माझ्या डाव्या हातचा मळ आहे. मी तेथे एखाद्या वॉचमॅनला पकडलं आणि त्याला विश्वासात घेतलं ना, थोडे पैसे दिले तर तो सुद्धा मला सांगेल की किर्लोस्कर कन्स्ट्रक्शनचा मालक कोण आहे. हे ऐकून सरकारला खूप राग येतो, ती खूप चिडते आणि या शार्प शूटरजवळ येऊन म्हणते, तुला जास्त ओव्हर कॉन्फिडन्स झालाय का? जर एवढं सोपं असतं तर मी तुला एवढे पैसे दिलेच कशाला असते? अरे मूर्ख माणसा, तेथे तू गेला आणि एखाद्या वॉचमॅनला विचारलं की तुमचा मालक कोण आहे आणि त्याला जर संशय आला ना तर आपलं काही खरं नाही, तू घरी परत यायचा नाही. त्यामुळे हे सगळं खूप हुशारीने करावं लागेल आणि त्या कंपनीचा, त्या किर्लोस्कर कन्स्ट्रक्शनचा मालक कोण आहे हे तुला शोधून काढावं लागेल, कोणतीही चूक व्हायला नको. आणि जर तुला हे शोधून नाही काढता आलं ना तर आत्तापर्यंत ज्या फुशारक्या मारत होता की हे शोधून काढणं माझ्या डाव्या हातचा मळ आहे, तुझा तोच डावा हात मोडून टाकेल हे लक्षात ठेव. शार्प शूटर चांगलाच घाबरतो आणि तेथून निघून जातो. सरकार विचार करते, मला हे शोधून काढावंच लागणार आहे की कोण माझ्या विरोधात वागतंय, कुणी हे सगळं केलंय. तर इकडे आजीला कान्हाच्या हातामध्ये लग्नाच्या वेळेस बांधलेलं हळकुंड दिसतं. आजी त्याला विचारते, कबीर तू अजून तुझ्या हातातलं हे हळकुंड काढलं नाहीये का? तर कबीर आजीला सांगतो, नाही आजी, मी पण घेतलाय. जोपर्यंत सखीचा माझ्यावर पूर्ण विश्वास बसत नाही आणि तिला समजत नाही की मी सरकारचा प्यादा नाहीये तोपर्यंत मी माझ्या हातातलं हे हळकुंड काढणार नाहीये. आजी त्याला विचारते, पण या सगळ्याचा तुला काय फायदा आहे? सखीचा तुझ्यावर पूर्ण विश्वास बसला की तू सरकारचा प्यादा नाहीये तरी त्याचा आपल्या उद्दिष्टाला काहीच फायदा नाहीये, कारण आज आणि उद्या सरकारच्या चॅलेंजचा शेवटचा दिवस आहे. जर सरकार हे चॅलेंज जिंकली तर सखीला तुला घटस्फोट देता येणार नाही, तुम्हाला पुन्हा एकदा सरकारच्या बंगल्यावर जावं लागेल आणि ते आपल्या उद्दिष्टासाठी चांगलं असेल. पण जर सखी हे चॅलेंज जिंकली तर सखी तुला घटस्फोट देऊ शकते, सरकारही तिला थांबवू शकणार नाही आणि तू सुद्धा तिला थांबवू शकणार नाही. आणि जर खरोखर सरकारने आणि सखीने या चॅलेंजमुळे तुला घराबाहेर काढून दिलं, तुझा आणि त्यांचा काही संबंध राहिला नाही, तर मग तू आपलं उद्दिष्ट कसं पूर्ण करणार? हे ऐकून कान्हाचा चेहरा पडतो. आजी त्याला विचारते, काय झालं कबीर, तुझा चेहरा पडलाय, तुला वाईट वाटतंय का? सखी तुला घटस्फोट देईल. तर कबीर म्हणतो, आजी त्याविषयी आपण नको बोलायला, आपण आपल्या उद्दिष्टाबद्दलच बोलूया. तर आजी म्हणते, आपल्या ध्येयाचा तर मी रात्रंदिवस विचार करत असते, त्यामुळेच मी सरकारच्या म्हणजेच कामत एम्पायरचे 10% शेअर्स विकत घेतले आहेत.
हे ऐकून कान्हाला जबर धक्काच बसतो. कान्हा विचारतो, आजी तू असं का केलंस? आपलं ध्येय तर सरकारला बर्बाद करायचंय, कामत एम्पायरला धुळीला मिळवायचंय. मग जर आपण त्यांचे 10% शेअर्स विकत घेतले तर त्यांच्या कंपनीच्या शेअरची किंमत आणखीन वाढेल, त्यांच्या कंपनीचं व्हॅल्युएशन आणखीन वाढेल. तू असं का केलं? तर आजी त्याला समजावून सांगते, कबीर तुला अजून हे नाही समजायचं, याला दूरदृष्टी म्हणतात. मला त्या कामत एम्पायरला धुळीला मिळवायचंच आहे, पण ते असं एका दिवसात नाही घडणार आहे आणि त्याला खूप मोठा काळ जावा लागेल. त्यामुळेच मी त्या कंपनीचे 10% शेअर्स विकत घेतले आहेत. तुला हे लवकरच समजेल. पण कान्हाला पटत नाही की आजीचा नेमका प्लॅन आहे तरी काय. पण आजीचा हाच प्लॅन असतो की हळूहळू आजी कामत एम्पायरमधील 50% जास्त शेअरची मालकीन होणार आणि मग ही संपूर्ण कंपनी किर्लोस्कर कन्स्ट्रक्शनच्या अंडर येईल. आजपर्यंत जी सरकार स्वतःला खूप मोठी तीसमार खा समजत असते ती सरकार या कंपनीची मालकीन राहणार नाही. मग तिने जरी सखीच्या सह्या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर घेतल्या तरीसुद्धा तिच्याकडे 50% कमी शेअर्स असतील आणि या कामत एम्पायरची खरी मालकीन असेल कबीरची आजी राजलक्ष्मी किर्लोस्कर. म्हणजेच कान्हा कबीर या कंपनीचा मालक बनणार आणि एक दिवस कान्हा कबीर हा सरकारच्या वर येऊन बसेल एवढं मात्र नक्की. आणि आजीचा हाच प्लॅन असतो. आजी म्हणते, मी सरकारला उद्ध्वस्त केल्याशिवाय शांत बसणार नाहीये आणि माझा हाच नियम आहे तिच्याबद्दल, आख के बदले आख, म्हणजे डोळ्याच्या बदल्यात डोळा. आणि इकडे सखी सदन चाळीमध्ये लहान मुलंसुद्धा हाच डायलॉग मारतात की आख के बदले आख. सखी त्यांची ट्युशन घेत असते. सखी विचारते, तू खूप साऱ्या हिंदी फिल्म्स पाहतो वाटतं, पण हा पिक्चरचा डायलॉग नाहीये, तर एका खूप महान व्यक्तीने हे कोट केलंय, इंग्लिशमध्ये याला काय म्हणतात? तर दुसरी लहान मुलगी सांगते, eye for an eye will make this world blind. हे ऐकून सखीला खूप आनंद होतो. सखी विचारते, हे वाक्य कुणी म्हटलंय? तर एक दुसरी मुलगी सांगते, महात्मा गांधी यांनी. त्यामुळे सखीला आणखीनच आनंद होतो आणि सखी म्हणते, अगदी बरोबर, सगळ्यांनी आता आपल्यासाठी टाळ्या वाजवा. सगळी मुलं टाळ्या वाजवतात, त्यामुळे सखी आणि मुलं खूप खुश असतात. परंतु ट्युशन खूप वेळापासून चालू असल्यामुळे मुलं बोर झालेली असतात आणि मुलं विचारतात, सखी दीदी कान्हा दादा कुठे? तर सखी विचारते, तुम्हाला कान्हा कशाला हवाय? तर ही मुलं सांगतात, आम्हाला खूप बोर झालंय, कंटाळा आलाय, कान्हा दादा असला की आम्हाला मजा येते. सखी विचारते, याचा अर्थ कान्हा तुम्हाला खूप हॅपनिंग वाटतो आणि मी खूप बोरिंग वाटते का? तर मुलं म्हणतात हो. सखी चिडून म्हणते, तर ठीक आहे, आपण सगळे एक गेम खेळूया, मग तुम्हाला कळेल की मी सुद्धा बोरिंग नाहीये, मी सुद्धा खूप हॅपनिंग आहे. आणि सखी चक्क एक खेळ खेळायचं म्हणते. ती एक बॉटल आणते आणि या मुलांना सांगते, आपण ट्रूथ ऑर डेअर खेळूया. त्यामुळे मुलांनाही आनंद होतो.
तर इकडे सखी सदन चाळीच्या अंगणात सगळेजण कॅरम खेळत असतात. किरण आणि सानप काका तेथे असतात, पण चाळीत आलेली दोन नवीन मुलं सुद्धा तेथे असतात. किरण त्यांना विचारतो, तुम्ही नवीन येथे राहायला आला आहात का? तर ही मुलं सांगतात, हो, आम्ही येथे नवीन राहायला आलो आहोत, आम्ही कॉलेजमध्ये शिकतो आणि आता येथेच राहणार आणि अभ्यास करणार. सानप काका आणि किरण त्यांचं स्वागत करतात. तेवढ्यात सानप काकू सुद्धा तेथे येते आणि विचारते, अरे तुम्ही तीच नवीन मुलं आहात ना? ही मुलं हो म्हणतात. सानप काकूने एक कॅन्डल आणलेली असते. तर हा एक मुलगा कॅन्डल उचलतो आणि विचारतो, किती छान कॅन्डल आहे ना? तर सानप काकू सांगते, ही कॅन्डल नाहीये, सेंटेड कॅन्डल आहे. दिवाळीच्या वेळेस सखीने आम्हाला सर्वांना वाटली होती. हे ऐकून मुलगा विचारतो, कोण सखी? तर दुसरा मुलगा सांगतो, अरे तीच सखी जिचं स्वयंवर आपण पाहिलं होतं टीव्हीवर, तिने याच चाळीतील मुलाशी लग्न केलंय ना आणि आता ती येथेच राहते. तर सानप काका सांगतात, हो हो, तीच सखी, खरंच ती खूप चांगली मुलगी आहे, एवढी श्रीमंत मुलगी पण या चाळीत येऊन राहते आणि आमच्या सर्वांवर तिचं खूप प्रेम आहे, आमच्यासाठी ती खूप काही करत असते. तर हा दुसरा मुलगा लगेचच कॅरमच्या दोन गोट्या उचलतो, एक काळी आणि एक पांढरी, आणि म्हणतो, कसं आहे ना सानप काका, या जगामध्ये ना प्रत्येकाचे दोन चेहरे असतात, एक काळा चेहरा, एक पांढरा चेहरा, आणि लोकांचा जगासमोर दाखवण्याचा चेहरा वेगळा असतो आणि खरा चेहरा वेगळा असतो. हे ऐकून सानप काका, सानप काकू आणि किरण त्यांच्या बोलण्याचा विचार करू लागतात. तर दुसरा मुलगा पहिल्या मुलाला म्हणतो, चल आपल्याला कॉलेजचा अभ्यास करायचा आहे, आणि हे दोघे आपल्या खोलीत निघून जातात. सानप काका विचारतात, ही मुलं काय म्हणाली, सखीबद्दल ते असं का बोलत होते? सानप काकू सुद्धा याचा विचार करू लागते. तर किरण म्हणतो, आजची मुलं काय बोलतील ना काहीच कळत नाही. काका तुम्हाला चहा प्यायचा आहे का? काका म्हणतो, नाही, आता मला जेवायला जायचंय. किरण चहा प्यायला जातो. सानप काका आणि काकू याबद्दलच बोलत असतात की हे दोन मुलं सखीबद्दल असं का बोलले, सखीचे दोन चेहरे असतील का, एक खरा आणि एक खोटा, ती आपल्याशी खोटं वागत असेल का, असाच विचार हे दोघं करत असतात. तर इकडे सखीचं ट्रूथ ऑर डेअर हे सुरू असतं. सखी बॉटल फिरवते तर एका मुलीवर राज्य येतं. एक मुलगा तिला विचारतो, या चाळीत तुला सगळ्यात जास्त कोण आवडतं? तर ही मुलगी सांगते, मला सखी दिदी सगळ्यात जास्त आवडते, कारण तिने इंग्लिशची ट्युशन घेऊन माझी इंग्लिशची भीती घालवली आहे, मला ती खूप खूप आवडते. असं म्हणून ती सखीजवळ येते, तिला मिठी मारून तिच्या गालावर पप्पी देते. त्यामुळे सखीलाही आनंद होतो. आणि मग सखी पुन्हा एकदा ही बॉटल गोल गोल फिरवते आणि यावेळेस सखीवर राज्य येतं. तर एक मुलगी तिला विचारते, सखी दिदी truth or dare? Sakhi truth म्हणते. तर ही मुलगी तिला विचारते, मग आता खरं खरं सांग, तुझं असं एखादं सिक्रेट जे तू आमच्यापासून लपवलंय? तर सखी सांगते, माझं असं कोणतं सिक्रेट नाहीये जे मी लपवलंय. तर एक लहान मुलगा म्हणतो, नाही सखी दिदी, असं नसतं, प्रत्येकाचं एक ना एक तरी सिक्रेट असतं जे त्याने लपवलेलं असतं. आता तू आम्हाला सांग, तुझं असं कोणतं सिक्रेट आहे? त्याच वेळेस सानप काका काकू तेथे येतात आणि त्यांचं बोलणं ऐकू लागतात.
सखी सांगते, अरे मी खरं बोलतीये, माझं असं कोणतंच सिक्रेट नाहीये जे मी तुमच्यापासून लपवलंय. पण मुलांना हे पटत नाही. एक लहान मुलगी म्हणते, सखी दीदी तू खोटं बोलतीये, तुझं नक्कीच काहीतरी सिक्रेट असेल जे तू लपवलंय. तेव्हा सखीला आठवतं की तिने या चॅलेंजबद्दल लपवलंय. ती विचार करते, हो तुम्ही खरं बोलताय मुलांनो, माझ्या आईने मला या सखी सदन चाळीमध्ये एक महिना राहण्याचं चॅलेंज दिलंय आणि मी तेच चॅलेंज येथे पूर्ण करण्यासाठी आली आहे आणि ही गोष्ट मी तुमच्यापासून लपवली आहे. पण त्यामुळे चाळीतील लोकांचं काहीही नुकसान होत नाहीये, मी त्यांना फसवत नाहीये, त्यामुळे मी याबद्दल तुम्हाला सांगू शकत नाही. सानप काका काकू लक्ष देऊन ऐकत असतात की खरंच सखीने काही लपवलं तर नाहीये ना, सखीचा खरा चेहरा हा वेगळा तर नाहीये ना, आता ते दोन मुलं जे म्हणाले ते खरं तर नाहीये ना. तर इकडे सरकार ही चक्क या चाळीतील दोन नवीन मुलांशी बोलत असते. म्हणजे सरकारनेच या दोन नवीन मुलांना चाळीत पाठवलेलं असतं. सरकार विचारते, झालं का काम? तर ही मुलं सांगतात, हो सरकार, आम्ही चाळीतील माणसांच्या मनात सखीविषयी शंका निर्माण केली आहे. चाळीतली माणसं खूपच साधीभोळी आहेत, त्यांना काही सांगितलं ना तरी पटतं. हे ऐकून सरकार खूप खुश होते आणि या मुलांना सांगते, असंच करत राहा, आता चाळीतील एक एक करून सगळ्यांच्या मनात त्या सखीविषयी शंका निर्माण करायची की सखीचं उद्दिष्ट वेगळं आहे, तिचा खरा चेहरा वेगळा आहे आणि ती चाळीतील लोकांना फसवण्यासाठी येथे आली आहे. ही मुलं हो म्हणतात. सरकार फोन कट करते. म्हणजे सरकारने एक खूप जबरदस्त प्लॅन बनवला आहे. कान्हाला कॉन्फिडन्स वाटतोय की आता सखीच चॅलेंज जिंकणार, पण या चॅलेंजच्या शेवटच्या दिवशी सरकार आपला मास्टर स्ट्रोक खेळणार आहे, ग्राउंडच्या बाहेर सिक्स मारणार आहे, ज्यामुळे सखी हे चॅलेंज हरणार आणि तिला सरकारच्या बंगल्यावर नाक रगडत परत जावं लागेल. मग सरकार असं करणार तरी काय, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे सखीला सगळेजण विचारतात, तुझा सिक्रेट आम्हाला सांग ना. तर सखी सांगते, नाही बाळा, माझं असं कोणतंच सिक्रेट नाहीये. त्यामुळे सानप काका काकूला खूप आनंद होतो आणि ते विचार करतात, आपण उगाचच सखीवर संशय घेत होतो, तिने आपल्यापासून काहीच लपवलेलं नाहीये. आणि ते दोघे तेथून निघून जातात. आणि त्याच वेळेस सखीला मेडिकल ऑफिसरचा कॉल येतो आणि तो सांगतो, सखी मॅडम, मी तुमच्या सांगितल्याप्रमाणे चाळीतील लोकांसाठी एक खूप छान मेडिक्लेमची पॉलिसी शोधून काढली आहे आणि उद्या ती एक्सप्लेन करायला मी तेथे येतोय. सखी म्हणते, खूप छान झालं, उद्या तुम्ही सकाळीच या, मग आपण सगळ्यांना सरप्राईज देऊया. हा मेडिकल ऑफिसर हो म्हणतो. तर ही लहान मुलं म्हणतात, सखी दीदी तू ट्रूथ अँड डेअरमध्ये नीट खेळत नाहीये, तू ट्रूथ तर सांगितलं नाही, तुझं सिक्रेट सांगितलं नाही, मग आता तू डेअर घे. तर सखी म्हणते, ठीक आहे, मी डेअर करायला तयार आहे. ही लहान मुलं एकमेकांमध्ये विचार करू लागतात की सखी दीदीला काय डेअर सांगायचं. आणि त्याच वेळेस कान्हा तेथे येतो. कान्हाला पाहून या मुलांना एक भारी आयडिया सुचते. कान्हा विचारतो, काय चाललंय तुमचं ट्युशन सोडून? तर ही मुलं सांगतात, आम्ही ट्रूथ ऑर डेअर खेळतोय आणि आता आम्ही सखी दीदीला डेअर देणार आहोत.
सखी विचारते, काय डेअर आहे? तर एक लहान मुलगा म्हणतो, तुला कान्हा दादाला पप्पी द्यायची आहे. हे ऐकून सखी आणि कान्हाला मोठा धक्काच बसतो. कान्हा म्हणतो, अरे हे काय बोलताय, हा फाजीलपणा. तुमची सखी दिदी टीचर आहे बरं का, ती तुम्हाला तर शिक्षा देईल पण मला सुद्धा शिक्षा देईल. तर सखी चिडून म्हणते, अरे तुमचं वय काय आणि तुम्ही बोलताय काय, काही कळतंय का तुम्हाला, असं नाही बोलायचं. पण ही लहान मुलं काहीच ऐकत नाही. दोन मुली सखीला पकडतात, दोन मुलं कान्हाला पकडतात आणि या दोघांना एकमेकांच्या जवळ घेऊन येतात आणि आता आमचं डेअर पूर्ण करायचंच, दादाला पप्पी दे असं सखीला म्हणतात. त्यामुळे सखीचा नाईलाज होतो. सखी आणि कान्हा एकमेकांकडे प्रेमाने पाहतात, पण आता त्यांच्यामध्ये कोणतीही लाज राहिली नसते. दोघे एकमेकांकडे कॉन्फिडन्सने पाहत असतात, खूप खुश असतात. आणि सखी ही कान्हाजवळ येते. कान्हाच्या हृदयाची धडकन वाढत असते की खरंच सखी आपल्याला पप्पी देते की काय. सखी कान्हाच्या खूप जवळ येते. हे मुलं या दोघांकडेच पाहत असतात आणि मग सखी कान्हाचा गाल आपल्या हाताने पकडते आणि त्याचा तोंड बाजूला फिरवते. कान्हाला वाटतं की आता सखी खरंच आपल्याला पप्पी देणार आहे, पण यामध्ये सखी एक ट्विस्ट देते आणि चक्क कान्हाचाच हात त्याच्या गालावर ठेवते आणि मग त्याच्या हातावर पप्पी देते आणि त्याच्याकडे प्रेमाने पाहत राहते. कान्हासुद्धा तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. हा सीन खरंच खूप रोमॅन्टिक आहे आणि आजचा एपिसोड येथेच संपतो. फ्रेंड्स, हळूहळू lapandav मालिका दिवसेंदिवस खूप इंटरेस्टिंग होत चालली आहे आणि आता सरकार आणि सखीच्या चॅलेंजच्या दिवशी एक खूप मोठा ट्विस्ट येणार आहे. मग नेमकं घडणार तरी काय? तर फ्रेंड्स, उद्याच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की सखी चाळीतील सगळ्या लोकांकडून मेडिक्लेम पॉलिसीवर सह्या करून घेणार, परंतु हा सरकारचाच प्लॅन असेल. चाळीतील लोकांनी ज्या पेपर्सवर सह्या केलेल्या असतील ती मेडिक्लेम पॉलिसी नसेल तर चाळीतील लोकांच्या घरांचे पेपर्स असतील ज्यावर सरकारने सह्या करून घेतल्यात आणि ही सगळी घरं सरकारच्या नावावर झालेली असतील. आणि मग परशुराम आपल्या गुंडांना तेथे घेऊन येईल आणि संपूर्ण चाळ तोडायचं ठरवणार आणि या चाळीतील लोकांना तो पेपर्स दाखवणार की तुम्हीच संपूर्ण चाळ सरकारच्या नावावर केली आहे, या पेपर्सवर सह्या केल्यात आणि सखीलाच तुम्ही या सह्या करून दिल्या होत्या ना. त्यामुळे चाळीतली माणसं खूप चिडतील आणि सखीला सुनावतील, सखी तू आमचा विश्वासघात केलाय, तू तुझ्या आईसारखीच आहे, नालायक आणि खोटारडी, विश्वासघातकी. हे ऐकून सखी आणि कान्हाला मोठा धक्काच बसेल. सरकार तिच्या गाडीत बसून हे सगळं ऐकत असेल. सखी चिडून म्हणेल, नाही मी माझ्या आईसारखी नाहीये, मी माझ्या आईसारखी असते तर सरकारचं चॅलेंज स्वीकारून या चाळीत आलेच नसते. आणि हे ऐकून चाळीतील लोकांना आणखीनच मोठा धक्का बसेल, कारण त्यांना असं वाटलं होतं की सखी ही कान्हाशी लग्न केल्यानंतर चाळीतील लोकांच्या प्रेमासाठी येथे आली आहे, पण ती तर सरकारचं चॅलेंज पूर्ण करण्यासाठी येथे आली आहे आणि तिने आपला वापर करून घेतला आहे. त्यामुळे चाळीतील लोक आणखीनच चिडतील आणि दाभाडे मावशीसुद्धा सखीच्या विरोधात जातील आणि म्हणतील, सखी, तू आमचा विश्वासघात केलाय. तू या पेपर्सवर तर आमच्या सह्या घेतल्यास, परंतु तू आमच्या प्रेमासाठी येथे आलीये हा आमचा गैरसमज होता. तू फक्त सरकारच्या चॅलेंजसाठी येथे आलीये आणि तू आमचा विश्वासघात केलाय. तू आमचा फायदा करून घेतलाय स्वतःचा हट्ट पूर्ण करून घेण्यासाठी, आणि आम्हाला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. तू खूप वाईट वागलीये. म्हणजे ज्या दाभाडे मावशी सखीवर आईसारखं प्रेम करायच्या त्याच आता सखीच्या विरोधात गेल्या आहे. संपूर्ण चाळ सखीच्या विरोधात गेलीये आणि हे पाहून सरकारला खूप आनंद होईल. सखी आणि कान्हाच्या पायाखालची जमीनच सरकेल. मग आता पुढे काय होणार हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा lapandav ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.